नमस्कार, आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळगूळ पोळी आपण बघणार आहोत, ज्यांची आज ऑफिसच्या निमित्ताने करण्याची राहून गेली आहे आणि रेसिपी माहिती नाहीये, तर 5 मिनिटात शिका तिळगूळ पोळी. त्याच्यासाठी आपल्याला 750 ग्रॅम तीळ आणि त्याच्यासाठी 1 वाटी शेंगदाणे लागणार आहेत. हे जे तीळ आहेत ना, 3 पार्टमध्ये करून थोडे थोडे भाजून घ्यायचे. मग शेंगदाणे पण सेम असे आपण ब्राउनिश भाजतो ना तसे भाजून घ्यायचे आणि छान असा ब्राऊन कलर आला सगळे शेंगदाणे हलवत हलवत भाजायचे, म्हणजे सगळे भाजून निघतात. आणि मग ते थंड करायला ठेवायचे. तोपर्यंत आपण कणिक मळून घेतोय. आता ह्या कणिकमध्ये तुम्हाला काय काय टाकायचं, परात घेतल्या घेतल्या सगळ्यात अगोदर 1 चमचा साखर, 1 चमचा तेल आणि 1 चमचा मैदा आणि 1 चमचा बेसन पीठ पण टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि मीठ. मग तुम्ही जेव्हा ते पीठ चाळून वगैरे घ्याल, तुमच्या ह्याच्याप्रमाणे घ्या, तुम्हाला जेवढं लागतं तेवढं पीठ घ्या. आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही थोडं परत 1 चमचाभर मोहन टाका. मग मोहन टाकून झाल्यानंतर हे पीठ तर दूध आणि पाणी मिक्स करून पण तुम्ही मळू शकता आणि नुसतं पाण्यात पण मळू शकता. फक्त नेहमीपेक्षा थोडीशी घट्ट कणिक मळायची आहे. ह्या 750 ग्रॅम तीळ आणि 1 वाटी शेंगदाणे याच्यासाठी मला 1 किलो गूळ मी घेतला होता, त्यातला फक्त एवढासा पाट ठेवला आणि बाकीचा सगळा गूळ मी चिरून घेतलेला आहे. त्याच्यात 6 ते 7 वेलची आणि थोडंसं जायफळ. आता आपण तीळ सगळ्यात अगोदर वाटून घेणार आहे. असे ओबडधोबड वाटायचे आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं गूळ. गूळ आणि तीळ असे बारीक एकजीव करून वाटायचे. छान त्याचं असं तेल सुटेपर्यंत वाटायचं. गोळा पण करू नका, नाही तर पोळी लाटता येणार नाही. पीठ बघा कसं मी घट्ट मळलंय, पुरीच्या कणकेसारखीच आपल्याला कणिक मळायची आणि मस्त त्याचा असा गोळा बनेपर्यंत आपल्याला ते वाटून घ्यायचं. तर हे वाटलेलं सगळं सारण एकत्र करून त्याच्यामध्ये वेलची पावडर वगैरे वरतून टाकायची असेल, आवडत असेल जास्त तर तुम्ही टाकू शकता. वेलची पावडर थोडंसं चिमूटभर मीठ अगोदर वाटतानाच टाका. चांगलं एकजीव करून मिक्स करून घ्या. जर अगोदर वेलची आणि जायफळ टाकायला विसरला असेल तर वरतून वेलची पावडर. हे बघा, हे असे गोळा झाला पाहिजे, म्हणजे इतपत झालं पाहिजे. जास्त ओला पण गोळा नको आणि जास्त फटफटीत पण नको, कारण पोळी लाटता येत नाही, सारण सगळं बाहेर येतं. मग अशा प्रकारे तुम्हाला छान एकजीव करून घ्यायचं या सारणाला. आणि आता आपल्याला पोळ्या करायला घ्यायच्यात. हे अशी पोळीची छान तुम्हाला मी लाटून दाखवणार आहे. गोळा घ्यायचा, छोटा लिंबा एवढाच गोळा घ्या, त्याला थोडंसं लाटून घ्यायचंय आणि पिठामध्ये बुडवून लाटून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सारण भरायचं. छोटंसं एक पोळी लाटायची पुरीसारखी, त्याच्यात बसेल इतकं. माझ्या घरात खूप आवडतं, भरलेली पोळी आवडते म्हणून सारण गच्च भरून भरायचंय, दाबून दाबून भरायचं. चांगलं मोदक सारखी ती कणिक पॅक करायची आणि लाटून घ्यायचं. हे असं मोदकासारखे त्याचं पूर्ण टाईट भरत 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 गच्च भरायचं. खूप छान लागते, खुसखुशीत लागते याची पोळी. आणि हे भरून घ्यायचं. तर हे पॅक करा, लाटून घ्या.
पॅक करून झालं की पोळी लाटायला घ्यायची. तोपर्यंत इकडे लक्ष ठेवायचं, नाहीतर तव्यातली पोळी करपून जाते. त्याच्यामध्ये गूळ असतो आणि त्याचा हाय फ्लेम लागत नाही. पूर्ण बारीक, माझा आता मोठ्या गॅसवर जिकडे मोठी फ्लेम असते तिकडे मी बारीक करून ठेवलेलं आहे सगळ्यात लास्ट याला. तर ही अशी छान पोळी लाटून घ्यायची. जेव्हा तुम्ही असं ते सगळीकडे सारण असं हे करून घेताना पसरवून, तेव्हा पूर्ण कडेपर्यंत जातं त्याचं सारण. तुम्हाला दाखवते बघा, कडेपर्यंत सारण गेलेलं आहे. मग पूर्ण पोळी चौबाजूने एकसारखी लाटायची आहे, म्हणजे कुठे जाड कुठे पातळ अशी नाही ठेवायची, अशी व्यवस्थित. आणि इकडे पण लक्ष ठेवायचं आहे गॅसकडे की पोळी करपली पण नाही पाहिजे, नाहीतर कडू लागते, कारण त्याच्यामध्ये गूळ असतो आणि ऑलरेडी तिळांमध्ये पण थोडासा कडवटपणा असतोच. सो आता ही पोळी लाटून झालेली आहे चांगली, चौबाजूनी सगळीकडे मी बघितलंय कुठे जाड राहिली का, कुठे बारीक पातळ राहिली का. आणि मग हिला आपण लावणार आहे तूप. मी हे तूप पातळ करून घेतलंय आणि वरतून पण तूप टाकलेलं मला स्वतःला पण खूप आवडतं. सो तूप लावून घ्यायचं आणि जेव्हा खातो ना आपण गरम गरम तेव्हा आपण चमचाभर तूप टाकून घ्यायचं जर गरम पोळी असेल तर. ही खूप खुसखुशीत होते, थंड झाल्यानंतर एवढी छान लागते नाही पोळी. ह्या प्रकारे करून बघा एकदम, म्हणजे तुम्हाला नाही जमत असतील ना पोळ्या छान, म्हणजे जास्त सारण टाकून तरी सुद्धा छान जमतील, कारण आपण कणिकच त्या पद्धतीने मळली. प्रत्येक वेळेस तुम्ही दर एका एका सेकंदाला त्या पोळीकडे बघायचंय, नाहीतर ती पोळी करपून जाते. आणि अशा प्रकारे आपल्या तिळगुळ पोळ्या किंवा गुळाची पोळी आपण म्हणतो ती तयार आहे. कशी आवडतात तशी खावा. गरम आवडत असेल तर मस्त तूप टाका त्याच्यावरती खा, दुधासोबत खाऊ शकता, नाहीतर जी भोगीची भाजी उरलेली असते ना कालची आपली, तिच्यासोबत पण एकदम मस्त लागते, फक्कड लागते. आवडेल तशी बनवून खा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Thank you. Stay tune. Bye bye.